नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आज महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट अशा स्वरूपाचा पाऊस राहील. त्यामध्ये सांगली जिल्ह्याचा पूर्व भाग, कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले, शिरोळ, सोलापूर जिल्हा, धाराशिव, लातूर, नांदेड जिल्ह्याचा पश्चिम भाग, नाशिक जिल्ह्याचा पूर्व भाग या भागात आज आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर शहर, करमाळा, बार्शी, वेळापूर, अकलूज, सांगोला, मंगळवेढा या भागात आज सायंकाळपर्यंत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. हा पाऊस सर्वदूर असणार नाही, विरळ स्वरूपामध्ये ठिकठिकाणी दिसून येईल. सांगली जिल्ह्यातील पूर्व भागातील कवठेमहांकाळ, जत या भागात आज हा पाऊस दिसून येईल. तसेच लातूर आजूबाजूचा परिसर, औसा, चाकूर, भूम, परांडा, तुळजापूर, नांदेड शहर आजूबाजूचा परिसर, पुणे पूर्व, सातारा जिल्ह्यातील काही भागात, नाशिक जिल्ह्याच्या काही भागात आजचा हा पाऊस दिसून येईल. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसं या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. आपले काही प्रश्न असतील तर कमेंट करा. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.